गावरान जोडे मित्रांनो, सहा सहा दात.
एक शिक्का कर्जात बैल आहे, कर्जात.
काय ऑफर आहे मग?
सांगायचे त्यांचे 75,000 आहे.
सांगायला 75 आहे का?
हो, फक्त 65,000 रुपयाला देऊन देऊ ते.
फक्त 65ला द्यायचे म्हटलं. गावरान आहे. दाताला कसे ते?
दाताला कर्जात आहे, गाडी वक्कर मागर धरून देऊ.
दाताला करतात आहेत. फुल गॅरंटीचे मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असतील ते. जोडी पण आहे, एक सारखे आहेत.
दोघंही करतात, साधात करतात ते.
सहा दात करतात ते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहे. हे सारखे दिसायला
सारखे एक सारखे डायरेक्ट एका आईचे दोन लेकरं आहे ते.
एकच नंबर आहे मित्रांनो.
मग इकडे बांध त्याला साईडला,
संपूर्ण गॅरंटी का? संपूर्ण गॅरंटी आहे कामाची.
फुल गॅरंटी एकदम.
ते बांधून तिथं
गावरान माल.
एक दावा मोर. बस हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे. चला याची त्याची जोड टाक रे, साईडला घेतो ना. इथं बांध, इथं बांध, बांध तिथं.
चला द्या, कोणाची नोट आहे इथं? हा, या इकडे चला.
ते मोठे मावी बैल इकडे आण.
या आणून इकडं.
उभं लागत त्यांना काठी मावी बैल आण, मोठे कोपऱ्याला इथं बांध. चला द्या बरं नोट, कोण घेणार आहे?
तुमच्याकडे 10
हा 10चा डॉलर दिलेला आहे तुम्ही.
हा लोडा नाही पहिले कोणाला.
या जोडीचा व्यवहार आहे आता.
बरोबर
भाऊ भाऊनी टायमाला करून टाकू. 75,000
51ला मागितले.
दादा, 51ला मागितलेले.
बरोबर. मागू द्या.
काय नाव तुमचं?
प्रकाश पाटील कोतगाव.
प्रकाश पाटील खोतगाव.
प्रकाश पाटील कोतगाव यांनी 51,000 रुपयाला हे बैल मागितले दादा.
बरोबर.
त्यांना आपण फायनल 75 सांगितले. 75 आपल्याला कोणी देत नाही.
कोण देत नाही.
बरं 71ला नाना.
नाही
बरं बोला बरं पाटील.
द्या 500 वर. 51 500
51 500ला मागितलं.
बरोबर, मागू द्या.
मागू द्या, कमी मागणारच घेतो, कमी मागणारच घेतो.
खरे बात आहे.
त्या 52,000 रुपये मारा.
52 केले दादा.
52 केलेत.
हा 52 52 झालेले.
52. बरोबर
बरं दादा किती रुपयाला तुम्ही असं करा, 500 नोट द्या बरं मोठी, म्हणजे कसं आहे पाणी सुटस. हा, फटाफट यावर बस.
10 रुपये कोण दे लोकांना 10 रुपये दिले ते हातामध्ये.
देखाले मी चांगली वाटी. दादा 100ची गांधी काढली त्यांनी, 500 सांगितले पण 100 काढले.
बरोबर. 100 काढले.
व्यवहार करू आपण, वापस पाठवणार नाही.
करू शं. बरोबर
कमी मागणारच घेतो. एकदम जवळचे शेतकरी आपले, कोतगाव धरणचे शेतकरी ते, म्हणजे टेन्शनचं काम नाही.
बरोबर बरोबर. नाही.
शाळूचा चारा असतो नेहमी तिकडं.
बरोबर.
हा बरं दादा थोडस एकदम नेमन मागितलं बरं
एकदमच नाही मागितले आपण, व्यवस्थित मागितले एकदम.
हात मोकळे का, हात मोकळे करा बोल दारकन
दादा, व्यवस्थित माग.
बरं आजच नाही मागितलं, 4 दिवस पहिले मागितले.
2 मिनिटं ऐकल्या, व्यवस्थित मागता. 4 दिवस वापस धाड तुम्ही, लक्षात ठेवा. अरे वापस नाही धाडस मी.
काय लिहिशात शेवटी?
हा तुम्ही काय देशात नाही, तुम्ही काय देशात ते बोला. अरे रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट.
डायरेक्ट.
दादा 51 60ला कितना बी खेळला ना तरी व्यवहार होत नाही आटे.
हा येशी मा बसा आणि लोकलला तिकीट द्या. हा
बघा 55,000 या मारा
लेणं बी पाच स्टेशन, देणं बी पाच स्टेशन. अरे
अय थांब
55 बस.
हा आटे शिरीब आहे ना, म्हणा असं काम चालू रास.
मागे लागतो रुपये.
राम भरोसे अल्ला भरोसे, असं काम चालू रास.
हा हा हा.
हो काका, व्यवहार चालू आहे.
मारा मारा ताप मारा मारा तुम्ही ताप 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 मारा तुम्ही आधी बस.
मुकद्दर का सिकंदर, देने वाला बहुत बड़ा बादशाह है. हाँ
मारा ताप मारा
देने वाला बहुत बड़ा
बहुत बडा बादशाह
ताप
बादशाह है.
आहे.
मारा तुम्ही आधी.
इकडे टाकेल थोडं 55,000.
दादा 55,000 केलेले, 55,000.
55. बरोबर.
ज्यांनी हात बांधलेले असतील प्लीज हात सोडून घ्या. हे वासांचा व्यवहार चालू आहे. आवळे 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 आवळे. हा 55 केलेले. 2 मिनिटं थांबा, त्यांचा व्यवहार आहे, थांबा थोडस. दोघं मामा भाषे, मामा भाषे.
मामा भाषे ते बघा.
हा
सगळी बोली मार्का उठ्या बट्या हिशा.
मार्का बशा गाडी वक्कर.
बस गाडी वर करच पाहिलं आपले काही लोखंड जुपान नाही.
2 मिनिटं फक्त, यांची नोट 2च मिनिटं.
बस ना पलीकडे की आपली इच्छा तुम्ही शेवट नाही हो, नाही नाही हो,
70ले 2 कमी 70ले, 3 कमी 70ले, 4 कमी 70ले.
नाही हो.
बरं कवडाले तस बोलणं तसं देणं बी तसंच आहे.
फायनल सांगते ना आम्ही. नाही आम्ही 2 आणि 3 हजार हो ना, आम्ही फायनल सांगते.
मी जवळ नाही, शेतकरीला जवळ, हा दूर नाही. अरे फायनलला 3 टाइम खेळावं लागस, पहिले 6 टाइम होत.
सांगा ना 55,000 रुपये फायनल.
या तुम्ही, या ना पुढे, पुढे या ना तुम्ही.
हा मग आता काय कसं बोलत सांग.
ल्या मागा येऊ शकतो.
अरे फरक काढील होतो आपण, कितला बी फरक राहिना काढील होत.
हजार वरून चला मोडाचा
दादा 56,000 केलेले, 56.
56,000.
बहुने
मारा
एखादी जोडी दे कोटगावला झाला आम्ही
असं आहे का?
मग
नावावर येईल.
ते म्हणता एखादी जोडी कोतगावला द्या. दादा एक सांगू मी तुमले.
आम्ही तुमचा व्हिडिओ देखी देखी तुम्ही
हॅलो
तुम्ही आमले का
आमल्या बाहेर निघाला.
हॅलो
तर फक्त आपल्याकडून किंमत करली ती दुसऱ्याला का ठोकी देतील
हॅलो, हा व्यवहार चालू आहे, व्यवहार.
बरं का सेठ. तुम्ही आमच्याकडून किंमत करली आता आज नक्कीच असं होणार सेठ.
दादा किंमत करीना विषय नाही. मला बैल 60-62 बैल पडेल. अरे तुम्ही काही बी मागे राहणार, मजाक नाही. लज धुळातून आणेल शे 59 ना बैल, 2000 भाडं, 61 आणेल, 400 रुपया पावती ना. तुम्हाला उघडे उघडे सांगितलं ना, खोटं नाहीये.
बर
हा मी तुम्हाला 70-75 काही सांगत नाही आते. आणि मला देवाना मामा भासानी जोडशे चांगली शे हिल्या देवाना आहेत, कोतगावला देतच नाही, देवाना आहे फक्त.
बर
तुमले एकदम तुमले का अरे का
तुम्ही काय देणार ना आम्ही आधी लाईन ना आम्ही अपेक्षाप्रमाणे करते ना बरं का.
तुमले पुरं सूर्यक्षेत्र नाही दिना.
सौदा चालू आहे आज ना तुम्ही खरं आहे ते
61,000 रे माले पडेल शेत. तुमले काय बोला ना नेमन बोला मन मोकळा लिजा. माले 70 देऊ नका ना 66 देऊ नका, देवाना आहेत पाटील.
नाही ना आम्ही
नाही औषध कुठेच नाही शे. हा नाही औषध नाही शे.
त्यांनाच बैल
मी ना तुम्हाला जवळ यायला तयार आहे.
तुम्ही यावायला तयार आहे तर आम्ही बी तुम्हाला जवळच येत ना हो.
मग उन्हात ना माझा करा 56 66 मग 500 कमी द्या.
500 झाला मारा ताबा.
चला हा
हा
मग
दाबसू
माणसे मंदिर आता होईल ना, असं नका करा.
तुमच्या पोरात जेवार होतो तेव्हा इथे थांबेल.
देखा आणि एकशे जवळ नोट लिहिली ना वापस देत नाही. 2000 तोटे फक्त बैठक मा वाले पाहिजे.
तुमच्या भरोसा म्हणजे थांबले गोरा जेवार वसूर
हा बैठक मा वाले पाहिजे, बैठक मा.
कवाच आम्ही गोराने यावर असं उभा पाहिजे
हो थांबेल ते.
असं आहे का?
मग
बरं 65ले
नाही हो, तुम्ही 65 आणि 61 आतमध्येच बोला ती
बोला काका,
नाही, मग तुम्ही सोडी देशात,
आधी. नाही ना,
बोला बोला बोला
तुम्ही सोडी देशात.
आता ते काम नाही अपेक्षेप्रमाणे आम्ही लाई ना जेवढा लावा तेवढा तेवढी तुमने इच्छा, तुमरा माल आहे, आमने बळजबरी नाही.
तेवढी तुमची इच्छा. हा, बैजबरी नाही राहत.
बोला. गोरे बी नव्हे ना, बोला ना, बोला कशी बोला का नाही आपण दळाच्या लोकांना खाऊ घालायचं.
तुम्ही काय सांगू सांगत ना तेच नाही. कितला 56.5 काय
तुम्ही 56.5 60 ना मजार बोलणार ते ऐका. मी म्हणी रानू 60 ना वर बोला, एवढंच आहे बस.
नाही होत मग यावर जाऊ द्या. नाही काय पानसटपणा मजा नाही, नाही काही मजा नाही पानसटपणा. मग तुमने वर अपेक्षा, आमने आतली अपेक्षा आहे.
तर कस काय यावर गेली
कस काय बोल
बोलावरी घडीदास नाही बोलत तर काहीच होत नाही.
आतली अपेक्षा 57 जाऊ द्या, 56.5 होता तर 57 गर्दी आण पुरा.
57,000 केलेले.
57 केलेले त्यांनी आता.
हा म्हणजे 60च्या मध्ये ते बोलताय, 60च्या वर मी बोलतोय.
बरोबर बरोबर.
तुम्ही लय लय दार कोतगावले जोडीच जाऊन बा.
हळद ना कानसाठे लगन मोडू नका. कितलंही बोलणं थोडंशे.
हो द्यावा आता 2000 कडे नका द्या का, बैल चांगला आहे. चला
59 द्या,
64ले नाही असं समजेल्या 5,000 ना बंडल पडी गे तर सोडी देशात तुम्ही.
59ले करा येवर.
चांगली वस्तू भेटत नाही, पैसा दिसन. आई जानमा ठेवा. हा
द्या 59 जाऊ द्या.
2 मिनिटं, दोन मिनिटं दादा, हा तू जाताच बैल टोकणार शे मी, पण त्या 3 दारून आत्मान
तू नोटले थांबाय
एक मिनिट त्यासना सल्ला लिहू द्या इकडे.
कॅमेरा जाकीर आहे ना तू.
मग कवा जे येते थांबेल थांबेल जे होय ना.
जवळला माणसं आहेत म्हणा, गाव शिवना आहेत, गाव शिवना आहेत,
नाही नाही कोतगाव नाही.
आम्ही कुठला आहेत?
वापस नाही. नाही तेच नोटे दादा पहिले आयत्या बिळ्यावर रागोबा नका.
नाही ना, त्यांचे एक घंट्या पण रोख भरपूर झाली.
कर द्या सल्ला,
येते ना सल्ला कधी येते ना.
सल्ला कर द्या दादा, त्यांचा सल्ला चालू हा आणि सल्ला झालाच पाहिजे.
सल्ला चालू आहे. बरोबर.
हो दा इकडे दिले बैल.
हा गुपित झालं,
या पुढे, या पुढे या.
हा
बैल दिले म्हणे 65ला, 65ला दिले, 65ला.
बरोबर.
भैया पकड
हे बघा व्यवहार काय झाला, किती झाला, गुपित झालेला आहे, मला काहीच माहित नाही.
गुपित झालेलं आहे. बरोबर
पण मी 64 63 सांगितले होते आणि हे कोतगावचे पाटीलने बैल घेतले.
बरोबर बरोबर.
मी असं नाही बोललो,
आमले कंपनी
आमले कंपनी का
कुत्त्याने थाप मारली मारली, गेला शब्द गेला, दिले दिले.
दिले.
हे फक्त 61,000 ला बैल दिलेले त्यांनी,
दाखवा इकडं.
61ला दिलेत का?
61,000 ला.
बरोबर. 61,000ला व्यवहार केलेला आहे मित्रांनो.
त्या बाबा ना
71,000, 71,000. चला नाव सांगा. जाऊ द्या, दिले. पाटील, पाटील तुमचं नाव सांगा. हाथेन तुम्ही धरा, बैल द्या ना हातमा एक दाव नवे शिक्षक.
इकडं इकडं अंगाचं
मग
सांगा ना. काय?
प्रकाश भाऊसिंग पाटील कोतगाव, हे बैल दिले फक्त 61,000ला.
प्रकाश पाटील.
फक्त 61ला.
61,000ला.
हा दादा मान्य आहे ना?
मान्य आहे, मान्य आहे.
दिल्या घरी सुखी राहा. दिले दिले.
दिले.
चला बोला, द्या द्या. अशी बात बोलो. बैल बैल माग बांधा, तो गेटा बांधा बरोबर.
नीट माझा, नीट माझा.
पैसे कसं द्यावा?
पैसा रोखायचे आणि आता किती आहे जास्त द्या तुम्ही.
पुढं वर रे, ते दावण कुठून येणार रे? ते नागेन दाम करून बाहेर रे.